सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर मैत्रिणींनो, आता आपल्याला घटस्थापनेची तयारी बघणार आहोत आज आपण. तर त्यासाठी आपण कुठलीही सेवा करताना आपण पहिले दीप प्रज्वलन करून घेत असतो. तर आता मी इथं तांदळाने स्वास्तिक काढून घेतलेले आहे. या तांदळावर आता आपण दिवा ठेवणार आहोत. या पद्धतीने आपण धातूचा किंवा दगडी दिवा ठेवू शकतो. आता दिव्याला आपण पुष्प ठेवून घेणार आहोत. असे व्यवस्थित दिव्याची आधी आपण पूजा करून घेणार आहोत. त्यानंतर आपण आपली कुळदेवीचा जो टाक आहे त्याची पण स्थापना करणार आहे. तर आता आपण पहिले इथे गणपतीची स्थापना करून घेणार आहोत. तर गणपतीची स्थापना करण्याआधी आपण गणपतीला पाण्याने व दुधाने अभिषेक करणार आहोत आणि मग त्यानंतर गणपतीची स्थापना करून घेणार आहोत. तर आपण इथं गणपतीची स्थापना करून घेतलेली आहे आणि आता इथं आपण आता कुळदेवीचा टाक पण ठेवणार आहोत या पद्धतीने. ते असे झाल्याच्या नंतर आपण त्यांना आता हळदी कुंकू वाहून घेणार आहोत. कुळदेवीला पण आपण हळदी कुंकू वाहून घेणार आहोत. आणि आता आपण फुलं ठेवणार आहोत तिथं. गणपतीला आपण फुल ठेवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला पहिले असा बाजारामध्ये या पद्धतीचा एक घट मिळतो, तो घट आणायचा असतो. घट म्हणजे मातीचा कलश असतो हा, तो कलश आणायचा असतो. तर मी हा एक घेतलेला आहे. आता आपण त्याच्या गळ्याभोवती हे जे रक्षासूत्र असतं ते रक्षासूत्र आपण बांधून घेणार, बांधून घेतलेलं आहे. तर मग आता आपण ह्या घटामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण घटामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण हळद, कुंकू, अक्षता, सुपारी या पद्धतीने टाकून घेणार आहोत. आणि 1 रुपयाचं नाणं पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आंब्याची पाने ठेवणार आहोत. 5 आंब्याची पाने ठेवायची आपल्याला.
आपण यामध्ये नागवेलीची पाने पण ठेवू शकतो, पण मी आता आंब्याचीच पाने ठेवलेली आहेत इथं. अशा पद्धतीने पानं ठेवून घेतल्याच्या नंतर आपण त्यामध्ये अशा पद्धतीने नारळ ठेवणार आहोत. आता आपली ही घटाची तयारी झालेली आहे. त्यानंतर आपण इथं या अशा टोपल्यामध्ये एका माती घेतलेली आहे. ही माती मी चांगली वाळवून घेतलेली आहे पहिलेच. माती जास्त चाळून पण नाही घ्यायची, थोडेसे असे बारीक बारीक खडे असेल तरी पण चालेल, जास्त अशी चाळून नाही घ्यायची माती. त्यामध्ये आता आपण गहू टाकून घेणार आहोत. असे थोडे साईडनेच टाकायचे, गहू खूप असे मध्ये नाही टाकायचे. याला इथं सप्तधान्य लागत असतं. तर आता ज्या दिवशी घट बसवणार आहोत आपण त्या दिवशी मी सप्तधान्याचा वापर करणार आहे. मी आता फक्त गहू वापरले आहेत इथं. हे झाल्याच्या नंतर आता आपण यामध्ये आपला हा घट ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आता आपण हा घट ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आपण देवीला गजरा घालून घ्यायचा. आता हा घट म्हणजेच आता आपली कुलदेवी आहे आता असं आपण समजणार आहोत. आणि आपण देवीला मनोमन अशी प्रार्थना करायची आहे का आता आपण याच्यामध्ये हे धान्य घातलेलं आहे, देवी यामध्ये ज्याप्रमाणे आपण धान्य टाकलेलं आहे त्या पद्धतीने आम्हाला कधी धान्याची कधी कमी पडून नको देऊ, असं आपण देवीला मनोमन प्रार्थना करायची. बाजारामध्ये अशा पद्धतीनं एक ओटी भरण्याचं सामान म्हणून मिळतं, तर मग आता त्या पद्धतीने मी आता ओटी भरून घेणार आहे. तर ही ओटी भरण्यासाठी मी त्याच्यामध्ये ज्या काही वस्तू असतात त्या तशा ठेवलेल्या आहेत. आपण त्यामध्ये अजून अशा पद्धतीने बांगड्या, जोडवे घेतलेले आहेत मी इथे, आणि असे विरुदे ते पण ठेवणार आहोत आपण. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने काळी पोत असे हे पण ठेवायचं आहे एक साईडला. नथ आहे ही नथ, इथं नथ पण ठेवणार आहोत आपण, किंवा गव्हाने पण तिथं ओटी भरू शकतो. तेवढं झाल्याच्या नंतर आपण नैवेद्यामध्ये पहिल्या दिवशी आपण आता नैवेद्य फळांचाच असणार आहे, तर मग मी त्याच्यासाठी इथं हे सीताफळ ठेवणार आहे या पद्धतीने.
पहिल्या दिवशी माळ, देवीची माळ ही ना याची असते, विड्याच्या पानांची. पहिली माळ विड्यांच्या पानांची घालायची. अशा पद्धतीने. व्यवस्थित पद्धतीने चांगलं चांगलं टाकलेलं आहे. याच्यावर आपण थोडंसं पाणी शिंपडून घेऊ. आता थोडंसंच पाणी शिंपडायचं, जास्त नाही. अशा पद्धतीने पाणी शिंपडून घ्यायचं. जास्त पाणी पडू नये असं वाटत असेल ना, तर आपल्याकडे छोटासा स्प्रेयर असलं ना, त्या स्प्रेयरने पण आपण अशा पद्धतीने थोडंसं पाणी शिंपडून घेऊ शकतो. आता अशा पद्धतीने आपली घटस्थापना कशी करायची हे झालेलं आहे. आता आपण यानंतर गणपतीची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर दुर्गा देवीची आरती करायची. अशा पद्धतीने घटस्थापना केली जाते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.